महाविकास आघाडीत जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळजवळ पूर्ण झालेला असून अनेक बैठकांच्या सत्रानंतर आता अखेर महाविकास आघाडीत शिवसेना हा मोठा भाऊ असेल हे स्पष्ट आहे. गेल्या लोकसभेला 23 जागा लढवलेली शिवसेना यंदा सुद्धा 23 जागांवर दावा करत होती. मात्र महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उद्धव ठाकरे गटाला सर्वाधिक 22 जागा मिळणार आहेत हे जवळपास निश्चित आहे. काँग्रेसला 15 तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 10 जागांवर या लोकसभेला निवडणूक लढवावी लागणार आहे. सध्या तरी हातकणंगलेची एक जागा ही राजू शेट्टींसाठी सोडली जाणार आहे. प्रकाश आंबेडकरांबाबत फायनल निर्णय अद्याप झालेला नाहीये. पण यामध्ये आता पक्ष फुटल्यानंतर सर्वाधिक आक्रमक झालेले उद्धव ठाकरे यंदा सुद्धा लोकसभेत करिश्मा करतील अशा चर्चा आहे. पण ज्या 22 जागा उद्धव ठाकरेंना मिळाल्यात त्यासाठी त्या कोणत्या जागा असतील, जागांवरती उमेदवार उद्धव ठाकरेंचे नेमके कोण असतील, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. यातली पहिली सेनेची हक्काची जागा आहे ती म्हणजे मावळची. मावळ मतदारसंघ पूर्वापार शिवसेनेचा गड राहिलेला आहे. सध्या खासदार असणारे श्रीरंग बारणे हे शिंदे गटात आहेत आणि ते इथनं पुन्हा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. पण भाजपमधनं त्यांना माजी मंत्री बाळा भेगडे यांचा विरोध आहे. त्यामुळे युतीमध्ये ही जागा कोणाकडे जाणार याविषयी संभ्रम आहे. मात्र राष्ट्रवादीतनं ठाकरे गटात आलेल्या संजोग वाघेरे यांची उमेदवारी ठाकरेंकडून इथं निश्चित झाली आहे. 14 आणि 19 ला इच्छुक असलेले संजोग वाघेरे यांना लोकसभेची संधी मिळत नव्हती. मात्र अजित पवार युतीमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांनी पक्षांतर करत ठाकरे गटाकडून आता उमेदवारी मिळवली आहे आणि प्रचाराला सुरुवातही केली आहे. यानंतर येते ठाकरेंची दुसरी जागा, ती म्हणजे रायगडची. कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, पण बंडानंतर बहुतांश आमदार आणि पदाधिकारी हे शिंदेकडे गेले. असं असलं तरी कोकणावर आपला प्रभाव पुन्हा टाकण्यासाठी ठाकरेंनी कंबर कसली आहे. आपल्या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात ठाकरेंनी रायगडमधनंच केली होती. 19ला गमावलेली रायगडची जागा जिंकण्यासाठी ठाकरे आता शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी खासदार अनंत गीते यांनाच इथनं उतरवणार हे स्पष्ट आहे. राष्ट्रवादीकडून इथं सुनील तटकरे पुन्हा मैदानात असतील, त्यामुळे इथला सामना परंपरागत तटकरे विरुद्ध गीते असाच होणार आहे. पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याणचा. कल्याण लोकसभा हा महायुतीतला कळीचा मुद्दा आहे. एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे कल्याणचे सध्याचे खासदार आहेत. त्यामुळे आपल्या मुलासाठी ही जागा जागा वाटपात मिळवणं आणि ती जिंकूनही आणणं यावरती एकनाथ शिंदेची प्रतिष्ठा अवलंबून असणार आहे. भाजप सुद्धा या जागेसाठी आग्रही आहे. दुसरीकडे या जागेवरून सुषमा अंधारे किंवा आदित्य ठाकरेंना उतरवून महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज ड्रामा ठाकरेंकडून इथे घडवला जाईल अशी शक्यता आहे. ऐनवेळी एखादं वेगळं नाव सुद्धा इथनं रिंगणात येऊ शकतं. थोडक्यात काय, शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेट सामना इथं होऊ शकतो. यानंतरची लोकसभा आहे ती ठाण्याची. एकेकाळी भाजपचा गड असणारा ठाणे कालांतराने आनंद दिघेंच्या काळात सेनेकडे आला. नंतर इथं राष्ट्रवादीचंही वर्चस्व राहिलं.
सध्या महायुतीकडून शिंदे गटानं इथं दावा केलाय तो नरेश म्हस्के यांनी, तर भाजपकडनं इथनं संजय केळकर, रवींद्र चव्हाण हे सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही आहेत. अजितदादांकडून आनंद परांजपे यांचंही नाव अधनमधनं चर्चेत येतं. महायुतीत एकीकडे या जागेसंदर्भात घोळ असताना ठाकरेंचे उमेदवार मात्र राजन विचारेच असणार हे स्पष्ट आहे. एकेकाळचे शिंदेचे मित्र असणारे राजन विचारे बंडानंतर मात्र ठाकरेंसोबत ठाम राहिलेत. 2 वेळा खासदार राहिलेल्या विचारांसमोर महायुतीचं आव्हान असेल आणि शिंदेसाठी आपला बालेकिल्ला जिंकून आणणं हे महत्वाचं ठरणार आहे. ठाकरेंच्या वाट्याला येणारी पुढची जागा आहे ती मुंबई दक्षिणची. मुंबईतला सगळ्यात हाय प्रोफाईल समजला जाणारा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण. एकीकडे मलबार हिल सारखा एरिया आणि दुसरीकडे झोपडपट्टी सारखा परिसर असं या मतदारसंघाचं स्ट्रक्चर आहे. गेल्या लोकसभेला इथला सामना मिलिंद देवरा विरुद्ध अरविंद सावंत असा झाला. सावंतांनी बाजी मारलेली, पण गेल्या निवडणुकीत इथनं देवरांसाठी अंबानी सुद्धा मैदानात होते, त्यामुळे इथल्या मतदारांचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. यंदा इथनं ठाकरेंकडून पुन्हा अरविंद सावंत हेच उमेदवार असतील, तर दुसरीकडे इथनं भाजपचे राहुल नार्वेकर मैदानात असणार आहेत. खरी शिवसेना कोणाची याचा निर्णय नार्वेकरांनी शिंदेच्या पारड्यात टाकला, त्यामुळे त्याचे पडसाद या मतदारसंघात उमटू शकतात अशा चर्चा आहेत. यानंतरचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर पश्चिम. महाराष्ट्रात काही मतदारसंघ एकाच घरातले संघर्ष पाहणारे आपल्याला पाहायला मिळणार आहेत, ज्यामध्ये बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना असणार आहे. रावेरमध्ये सुद्धा एकनाथ खडसे विरुद्ध रक्षा खडसे अशी चर्चा खरी झाली, पण एकनाथ खडसे माघारी फिरले. आता मुंबई उत्तर पश्चिम मध्ये सुद्धा मुलगा विरुद्ध वडील अशा लढाईची चर्चा आहे. उत्तर पश्चिमचे खासदार आहेत गजानन कीर्तिकर, जे शिंदे गटात आहेत. ते आता इथनं लोकसभा लढवायला आग्रही तर आहेत, पण त्यांचा पत्ता कट होणार अशा चर्चा आहे. सध्या इथनं भाजपच्या जयप्रकाश ठाकूर यांच्या नावाची चर्चा आहे, तर उद्धव ठाकरेंनी इथनं amol kirtikar यांची उमेदवारी घोषितही केली आहे. त्यामुळे काँग्रेस खरं तर नाराज झाली आहे, पण महायुतीतनं इथनं नेमकं कोण लढणार यावरती इथली अनेक समीकरणं अवलंबून असतील. यानंतर ठाकरे लढवतील ती जागा आहे ती मुंबई दक्षिण मध्य. शिवसेनेचं शिवसेना भवन ज्या मतदारसंघात येतं तिथनं सध्या शिंदे गटात गेलेले राहुल शेवाळे खासदार आहेत. शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा इथला पारंपरिक सामना रंगतो. सध्या या जागेवरनं शिंदे गटाचे राहुल शेवाळे हेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून रान उठवणाऱ्या काँग्रेसला वर्षा गायकवाड यांच्यासाठी हा मतदारसंघ हवाय अशाही चर्चा आहेत. पण गेल्या 2 वेळा इथनं सेनेचा खासदार निवडून आल्यानं सध्या इथनं अनिल देसाई यांचं नाव चर्चेत आहे. त्यांची राज्यसभेची टर्म नुकतीच संपली आहे, त्यामुळे त्यांना इथनं ठाकरे संधी देऊ शकतात. यानंतरचा आहे तो मुंबई उत्तर पूर्व लोकसभा. मुंबई उत्तर पूर्व मधून भाजपचे मनोज कोटक खासदार आहेत. त्यांचं तिकीट कापून सध्या भाजपनं आमदार मिहीर कोटेचा यांना तिकीट दिलंय. गुजराती आणि मारवाडी मतांचा प्रभाव असलेला हा मतदारसंघ भाजपचा अगदी हक्काचा गड म्हणून ओळखला जातो. ठाकरे गटाकडून इथनं सुरुवातीला संजय राऊतांचं नाव चर्चेत होतं. मात्र इथनं आता राष्ट्रवादीकडून माजी खासदार राहिलेले आणि सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत असलेले संजय दीना पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित समजली जाते. संजय दीना पाटील हे 2009ला इथनं फक्त 2900 मतांनी निवडून आले, पण त्यांनी तिथं करिश्मा दाखवला. तेव्हा इथं मनसेच्या उमेदवाराला मिळालेली तिसऱ्या क्रमांकाची मतं महत्वाची होती. यंदा सुद्धा इथली मनसेची भूमिका महत्वाची असेल. आता रामटेकची लोकसभा सुद्धा ठाकरेंच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. रामटेकमधनं सध्या शिंदे गटाचे कृपाल तुमाने खासदार आहेत. यंदा ते सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक आहेत. पण रामटेक ही एक अशी जागा आहे ज्यावरती महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींमध्ये वाद आहेत. महायुतीत ही जागा भाजप आणि शिंदे गटाला पाहिजे, तर महाविकास आघाडीत काँग्रेस आणि ठाकरेंचा इथं दावा आहे. काँग्रेसकडनं नितीन राऊत यांचे सुपुत्र कुणाल राऊत यांचं नाव चर्चेत आहे. पण सांगलीच्या बदल्यात ठाकरेंनी रामटेकची जागा आपल्या पदरात पाडून घेतली आहे असं सांगितलं जातंय. उद्धव ठाकरेंकडून सध्या उत्तम कापसे यांना इथनं उमेदवारी मिळू शकते. ठाकरेंकडची पुढची जागा असेल ती पालघरची. 2009ला अस्तित्वात आलेल्या पालघर लोकसभेचे राजेंद्र गावित हे विद्यमान खासदार आहेत. सध्या ते शिंदे गटात आहेत. राजेंद्र गावित यांचा आजवरचा प्रवास हा काँग्रेस, भाजप आणि शिवसेना असा पक्षांतराचा राहिलाय. त्यामुळे एकदा भाजप आणि एकदा सेनेकडून खासदार राहिलेले गावित यंदा कोणत्या पक्षाकडून लढणार याविषयी अजून दुमत आहे. दुसरीकडे सीपीआयएम कडून डहाणूचे आमदार असणारे विनोद निकोले हे ठाकरे गटाकडून इथनं निवडणूक लढवू शकतात अशा चर्चा आहेत. आजही पत्र्याच्या घरात राहणारा आमदार अशी त्यांची ओळख आहे. आता यातला पुढचा मतदारसंघ आहे तो अकोला लोकसभा. अकोला लोकसभेसाठी भाजपकडून 4 टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना इथनं लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे. या मतदारसंघात भाजपसाठी पोषक वातावरण आहे. मात्र इथनं प्रकाश आंबेडकरांची भूमिका खूप महत्वाची आहे. 1999ला प्रकाश आंबेडकर इथनं खासदार होते. गत टर्मला त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं इथनं मिळवली होती. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडीसोबत येत असेल तर इथनं आंबेडकरांसाठी ही जागा सोडली जाऊ शकते. पण वंचित सोबत युती झालीच नाही तर इथनं ठाकरेंचे आमदार नितीन देशमुख यांना संधी मिळू शकते. यानंतरची ठाकरेंची जागा असणार आहे ती रत्नागिरी सिंधुदुर्गची. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा नेहमी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. पण आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर या जागेसाठी शिंदे गट आणि भाजपात रस्सीखेच चालू आहे. भाजपकडनं या जागेसाठी नारायण राणेंना उतरवण्याची तयारी केली जाते, तर शिंदेकडून ही जागा उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना सोडली जावी अशी मागणी होतीये. पण ठाकरेंकडून ही जागा विद्यमान खासदार विनायक राऊत यांनाच मिळेल हे जवळपास निश्चित आहे. त्या अनुषंगाने विनायक राऊतांनी मतदारसंघात भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. पण आता विनायक राऊतांसमोर महायुतीचा उमेदवार कोण असेल यावरून इथली लढत चुरशीची होणार आहे. ठाकरेंची पुढची हक्काची जागा आहे ती म्हणजे धाराशिवची. गेल्या काही निवडणुकांपासून धाराशिव हा सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. सध्या या मतदारसंघातनं ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर हे खासदार आहेत. त्यांची उमेदवारी ठाकरेंनी जाहीर सभेतच डिक्लेअरही केली आहे. महायुतीकडनं या जागेवर भाजप आणि शिंदे गट, त्याच पद्धतीनं अजित पवार गट यांच्याकडूनही दावा सांगितला जातोय.
तानाजी सावंत हे पुतणे धनंजय सावंत यांच्यासाठी ही जागा सुटावी म्हणून आग्रही आहेत. भाजपकडनं निवृत्त सनदी अधिकारी प्रवीण परदेशी यांचंही नाव चर्चेत आहे. तर अजित पवार गटाकडून सध्या भाजपात असणारे राणा जगजितसिंह पाटील यांना सुद्धा इथनं उतरवलं जाऊ शकतं असं म्हटलं जातंय. ठाकरे गटाची पुढची हक्काची जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. हा मतदारसंघ देखील शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 2 निवडणुका वगळता 1989 पासून इथं सातत्यानं सेनेची सत्ता राहिली आहे. या जागेसाठी ठाकरे गटाकडे 2 प्रबळ दावेदार आहेत, चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे. पण आता उद्धव ठाकरे या जागेचा पेच कसा सोडवतात हे पाहणं महत्वाचं आहे. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी अमित शहांनी भव्य सभा घेत संभाजीनगरमधून मजलिसला उखडून फेका आणि मोदींना कमळ पाठवा असं म्हणत या जागेवरती दावा सांगितलेला. शिंदे गटाकडून या जागेसाठी संदीपान भुमरे तर भाजपकडून भागवत कराड आणि अतुल सावे यांची नावं इथनं चर्चेत आहेत. ठाकरे गटाची आणखी एक जागा असेल ती म्हणजे शिर्डी लोकसभेची. शिर्डीमध्ये शिवसेनेचे सदाशिव लोखंडे विद्यमान खासदार आहेत, ते सध्या शिंदेसोबत आहेत. महायुतीतनं त्यांनाच पुन्हा रिपीट केलं जाईल अशी शक्यता आहे. या जागेसाठी ठाकरे गटाकडून संभाव्य उमेदवार म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नावाची चर्चा आहे. वाकचौरे हे 2009 मध्ये शिर्डीतनं शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत. जातीची समीकरणं लक्षात घेता वाकचौरे सुद्धा टफ फाईट देऊ शकतात असं बोललं जाते. महायुतीतनं कदाचित ही जागा रामदास आठवले यांना देखील सोडली जाईल अशी चर्चा आहे. आता ठाकरेंकडची पुढची जागा असेल ती म्हणजे जालन्याची. जालना हा नेहमीच भाजपचा बालेकिल्ला आहे. भाजपचे रावसाहेब दानवे इथनं 5 टर्मचे खासदार आहेत. त्यांना आता 6व्यांदा इथनं तिकीट मिळालंय. युतीच्या राजकारणात ही जागा भाजपला सोडली जात असल्यानं इथं शिवसेनेनं म्हणावा असा आपला पक्ष वाढवलेला नाही. या जागेसाठी रावसाहेब दानवे यांच्या विरोधात ठाकरे गटाकडे तुल्यबळ असा चेहरा नाहीये. पण जालन्यातनं सरप्राइझिंगली अंबादास दानवे यांना ठाकरे गटाकडून तिकीट दिलं जाऊ शकतं अशा सध्या चर्चा आहेत. यातली पुढची जागा आहे ती म्हणजे नाशिकची. नाशिकमध्ये शिंदे गटाचे हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिकसाठी हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा केलेली. तर ठाकरे गटाकडून इथनं 2 नावं चर्चेत आहेत. त्यामध्ये सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे आणि जिल्हाध्यक्ष विजय करंजकर यांचा समावेश आहे. याशिवाय ठाकरे गटाकडून या जागेसाठी शांतिगिरी महाराजांचं नावही चर्चेत आहे. महायुती किंवा महाविकास आघाडी कोणीच उमेदवारी दिली नाही तर शांतिगिरी महाराज अपक्ष लढवू शकतात असं बोललं जातंय. त्यामुळेच इथं तिरंगी लढत होण्याचे चान्सेस सध्या वाढतायत. ठाकरेंकडे असेल ती पुढची जागा ती म्हणजे यवतमाळ वाशिमची. इथल्या खासदार भावना गवळी इथनं शिवसेनेच्या तिकिटावर सलग 5 वेळा निवडून आल्यात, पण सेनेत फूट पडल्यानंतर त्या शिंदेसोबत गेल्यात. महायुतीतनं खासदार भावना गवळी आणि दिग्रजचे आमदार संजय राठोड यांच्यामध्ये सध्या जागेसाठी रस्सीखेच चालू आहे. दुसरीकडे ठाकरे गटाकडून माजी मंत्री संजय देशमुख यांना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचे आदेश मिळाल्याचं समजतंय.
मागच्या 2 आठवड्यांपासून ते मतदारसंघात ऍक्टिव्ह झालेत. संजय देशमुख हे जुन्या दिग्रस मतदारसंघातनं दोनदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ठाकरेंच्या वाट्याला येणारी पुढची जागा असेल ती म्हणजे हिंगोलीची. या मतदारसंघात कायमच काँग्रेस आणि शिवसेनेची समसमान ताकद राहिली आहे. सध्या इथनं शिवसेना शिंदे गटाचे हेमंत पाटील खासदार आहेत. यावेळी मीच उमेदवार असेल असं त्यांनी आधीच डिक्लेअर केलंय. त्यामुळे शिंदे गटाकडून त्यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाकडून माजी खासदार सुभाष वानखेडे आणि माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर अशी 2 नावं हिंगोलीसाठी सध्या चर्चेत आहेत. या मतदारसंघावर मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रभाव पडू शकतो असं सांगितलं जात आहे. आता ठाकरेंकडे असणारी पुढची जागा असेल ती म्हणजे बुलढाण्याची. हा शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे. इथनं शिंदे गटाचे प्रतापराव जाधव सलग 3 वेळा निवडून आले. मतदारसंघात त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. ठाकरे गटाला ही जागा मिळाली तर शिवसेना ठाकरे गटाकडून नरेंद्र खेडेकर त्यांना टफ फाईट देऊ शकतात. नरेंद्र खेडेकर हे जिल्हा परिषद अध्यक्ष, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहिलेले आहेत. सध्या ते बुलढाण्याचे जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम पाहतात. आता ठाकरेंसाठी पुढची जागा असणार आहे ती म्हणजे परभणी लोकसभेची. परभणी हा सुद्धा शिवसेनेचा गट. इथनं ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव हे विद्यमान खासदार असून ते सलग 2 टर्म इथनं निवडून आलेले आहेत. या जागेसाठी यंदा सुद्धा त्यांनाच उमेदवारी दिली जाईल. इथनं युतीकडून संभाव्य उमेदवार म्हणून अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांचं नाव समोर येते. ते सध्या अजित पवार गटात असून गेल्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावरती संजय जाधव यांना टफ फाईट दिली होती. यानंतर ठाकरेंकडे येणारी 22वी जागा असेल ती म्हणजे जळगावची. जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला आहे. उन्मेष पाटील हे इथले विद्यमान खासदार आहेत. उन्मेष पाटील यावेळी सुद्धा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र पक्षानं त्यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना मैदानात उतरवलंय. युतीकडनं महिला उमेदवार मैदानात असल्यानं ठाकरे गटाकडून हालचालींना वेग आलाय. या जागेसाठी ॲडव्होकेट ललिता पाटील यांचं नाव चर्चेत आहे. अलीकडेच उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर ललिता पाटील यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत बैठकांचा धडाका सुरू केलाय. त्यामुळं इथं 2 महिला उमेदवारांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. तर हे होते ते 22 मतदारसंघ आणि त्या 22 जागांवरचे ठाकरेंचे उमेदवार जे सध्या महाविकास आघाडीकडून लोकसभेची निवडणूक लढवू शकतात. तुम्हाला काय वाटतं, या 22 जागांमधल्या कोणत्या जागांवरती ठाकरेंची ताकद आहे आणि कोणते उमेदवार लोकसभेसाठी ठाकरेंकडून निवडून येऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.